नमस्कार मित्रांनो, Techno Atharva या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की असं एक ॲप्स की ज्याच्या सहाय्याने आपल्याला सहजपणे english शिकता येईल, इंग्रजी बोलता येईल. तर ते ॲप्स नेमकं कोणतं आहे आणि त्याचा वापर कसा करायचा, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला या ॲपचा वापर करता येईल आणि english स्पीकिंग करता येईल. तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, आपल्याकडे जर पैसे नसेल, english बोलणारे नेटिव्ह स्पीकर नसेल किंवा तशा प्रकारचं सराउंडिंग नसेल, आपल्याकडे क्लासला जाण्यासाठी वेळ नसेल, तर हे जे ॲप्स आहे तर ते ॲप्स आपल्याला सहजपणे इंग्रजी शिकण्यासाठी मदत करेल, इंग्रजी बोलण्यासाठी मदत करेल. तर मित्रांनो, त्याचा वापर नेमका कसा करायचा तर ते बघूया आपण. तर मित्रांनो, हे ॲप डाउनलोड करण्यासाठी आपल्याला गुगल प्ले स्टोअरवर जायचं आहे आणि तिथून हे ॲप डाउनलोड करायचं आहे. आणि या ॲपचं नाव आहे chatgpt. मित्रांनो, chatgptनं एक कन्व्हर्सेशन मॉडेल्स या ठिकाणी अवेलेबल करून दिलेला आहे की ज्याच्या सहाय्याने आपल्याला सहजपणे इंग्रजी शिकता येणार आहे, इंग्रजी बोलता येणार आहे. आणि त्याचं जे कन्व्हर्सेशन मॉडेल आहे ते अतिशय पॉवरफुल आहे आणि आजपर्यंत अशा प्रकारचं कन्व्हर्सेशन मॉडेल दुसऱ्या कोणत्याही कंपनीनं बनवलेलं नाही. तर बघूया मित्रांनो, त्याचा वापर कसा करायचा. मी ऑलरेडी या स्मार्टफोनमध्ये हे ॲप्स डाउनलोड करून घेतलेला आहे. तर आता मी त्याला ओपन करतो. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी त्या ॲप्सला आपण ओपन करूया. ओपन केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी एक हेडफोनचा जो आयकॉन दिसत आहे तर त्या आयकॉनला आपल्याला क्लिक करायचंय. बघा, क्लिक केल्यानंतर आपल्याला दिसून येईल अशा प्रकारचा आयकॉन आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे आणि आता आपण सहजपणे याच्यासोबत कन्व्हर्सेशन करू शकतो. तर बघूया आपण. Hi, good morning, how are you?
Sure, I'm here and ready to chat whenever you are. Just let me know what you'd like to talk about or if you have any questions.
बघा, या ठिकाणी आपण त्याच्यासोबत कन्व्हर्सेशन करूया. त्या अगोदर त्याला गुड मॉर्निंग केलेलं होतं आणि त्याचा रिस्पॉन्स सुद्धा आपण ऐकलेला आहे. आता आपण त्याच्यासोबत बोलूया. तर मित्रांनो, आपण थोडं माईक त्याच्या जवळ घेऊन जाऊया, म्हणजे आपल्याला ते जे काही कन्व्हर्सेशन आहे तर ते ऐकण्यास मदत होईल. तर आपण प्रश्न करूया त्याला, can you help me to speak English? आणि बघूया त्याचा आन्सर.
Absolutely. I'm here to help you improve your English speaking skills. We can have conversations on various topics to practice together. Just let me know what you'd like to talk about or if you have any questions about the English language.
Okay, I am the beginner of speaking English. I don't know anything, so that can you help me as a native speaker to speak with me for learning and speaking English?
Of course. As a native English speaker, I can help you practice speaking English. We can start with simple conversations and gradually progress to more complex topics as you feel more comfortable. Don't worry if you're a beginner. We'll take it one step at a time.
त्यानंतर आपण पुढचा प्रश्न विचारू मित्रांनो त्याला की english स्पीकिंग करण्यासाठी नेमकं काय करावं लागेल. What I can do for speaking English as a beginner. आणि आता त्याचा रिप्लाय ऐकूया आपण.
As a beginner in English speaking, there are a few things you can do to improve. 1, start by learning basic vocabulary and common phrases. 2, practice speaking out loud, even if it's just to yourself. 3, find a language exchange partner or join a language learning community to practice speaking with others. 4, use language learning apps or websites that offer speaking exercises and interactive lessons. 5, watch English movies, TV shows, or YouTube videos with subtitles to improve your listening and speaking skills. 6, don't be
त्यानंतर आपण त्याला विचारू की मला english स्पीकिंग करण्यासाठी किती दिवस लागतील. Can you tell me how many days I will get for speaking English? आणि आता त्याचा आन्सर ऐकूया आपण.
It's difficult to say exactly how many days it will take for you to become proficient in speaking English, as it depends on various factors such as your current level, the amount of time you dedicate to practice, and your learning style. However, with consistent practice and dedication, you can start seeing improvement within a few weeks to a few months. Remember, learning a language is a journey, so be patient with yourself and keep practicing regularly.
आणि बघा मित्रांनो, chatgpt सांगत आहे की यामध्ये आपल्याला इंग्रजी स्पीकिंग करणे ही एक जर्नी आहे आणि आपण जर जास्तीत जास्त प्रॅक्टिस केली आणि आपल्यामध्ये जर कंटिन्युटी आणि पर्सिव्हरन्स जर असेल, म्हणजे सातत्य असेल, चिकाटी असेल, तर आपण english बोलणे शिकू शकणार आहात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण या chatgpt ॲपच्या कन्व्हर्सेशन मॉडेलच्या सहाय्याने सहजपणे कम्युनिकेट करू शकणार आहात आणि आपलं english बोलणं शिकू शकणार आहात. त्याचबरोबर ज्यांना स्पीकिंगमध्ये इम्प्रूव्हमेंट करायची आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा हे ॲप्स अतिशय महत्त्वाचं आहे. तर मला वाटतं मित्रांनो, आपण या ॲपचा जरूर वापर करा आणि हा कोणताही प्रमोशनल व्हिडिओ नाही की याचा वापर मी करत होतो आणि मला अनेक गोष्टी इंग्लिशमध्ये शिकायला मिळाल्या, तर म्हणून मी या ठिकाणी या ॲपची माहिती आपल्याला देत आहे की ज्याच्यामुळे आपल्याला सुद्धा याचा फायदा होऊ शकेल. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये.